हॅलो सखी, SAKHIS KITCHEN MEENAKSHIमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी गवारीच्या शेंगांच्या दोन प्रकारच्या भाज्या दाखवणार आहे. त्यातली एक असणार आहे गावरान पद्धतीची अतिशय चविष्ट लाल मसाला वापरून केलेली रस्सा भाजी आणि दुसरी हिरव्या वाटणातील रस्सा भाजी. दोन्ही भाज्या त्यांच्या त्यांच्या जागी खूपच छान असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण पहा. मध्ये थोडंसं तेल घालून घेतले, त्यामध्ये सुक्या खोबऱ्याचे काप घालून घेतलेत. यामध्येच थोडेसे शेंगदाणे घालून घ्यायचे. खोबरं आणि शेंगदाणे छान गुलाबी रंगावर खमंग भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे आणि खोबरं अशा पद्धतीने भाजून घेतलं की यामध्येच एक कट केलेला कांदा भाजून घ्यायचा आहे. कांदासुद्धा आपल्याला छान लालसर रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे आणि यामध्येच लसूणसुद्धा मी इथे घालून घेतलेला आहे. यामध्येच थोडीशी कोथिंबीर घालायची आणि थंड करून याचं एकदम बारीक वाटण करून घ्यायचं आहे. आता त्याच कढईमध्ये मी अजून तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये राई जिरं घालायचं, थोडीशी हळद घालायची आहे. घरगुती मसाला घेतलेला आहे, धना पावडर आणि अगदी थोडासा गरम मसाला घेतला आहे. तेलामध्ये परतून घ्यायचा, मात्र लगेचच यामध्ये 2 चमचे पाणी घालून घ्यायचं. इथे मसाला आपला छान परतलेला आहे आणि आता यामध्ये मी मीठ घालून घेतलेले आहे. लगेचच गवार घालून घ्यायची. मिठामुळे भाजीला पाणी सुटेल आणि आपली गवार खाली करपणार नाही आणि छान परतली जाईल. गॅस मंद करून यावर झाकण ठेवायचं आणि 1 ते 2 मिनिटासाठी गवार वाफवून घ्यायची. आता यामध्ये वाटलेलं वाटण घालून घ्यायचं आहे आणि गवारीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. लगेच पाणी घालायचं नाही. वाटण गवारीमध्ये व्यवस्थित मिक्स केल्यानंतर गॅस कमी करायचा आहे, अगदी कमी, आणि यावर पुन्हा आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि पुन्हा मसाल्यामध्ये ही गवार थोडीशी वाफवून घ्यायची. आणि या गवारीच्या शेंगा थोड्याशा मोठ्या पण होत्या आकाराने, त्यामुळे शिजायला वेळ लागणार होता, परंतु अशा पद्धतीने थोडं थोडं वाफवून घेतलं की गवारीच्या शेंगा लवकर शिजल्या जातात आणि आपला मसालासुद्धा गवारीच्या शेंगांबरोबर छान परतला गेलेला आहे. आता यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. आपल्याला जितका घट्ट पातळ रसा हवा आहे तितकं पाणी घालून घ्यायचं आणि याला एक उकळी येऊ द्यायची आहे. भाजीला छान उकळी आल्यानंतर गॅस कमी करायचा आहे आणि झाकण ठेवून व्यवस्थित शिजवून घ्यायचे आहे. ही गवार थोडीशी आकाराने मोठी होती आणि जाड होती, त्यामुळे थोडासा शिजायला तिला वेळ लागला. मात्र आता ही गवार अगदी व्यवस्थित शिजली गेलेली आहे आणि आता यावर कोथिंबीर घालून घ्यायची.
अशा पद्धतीने केलेली गवारीची भाजी ज्वारी बाजरीच्या भाकरीसोबत अतिशय छान लागते. नुसत्या वासानेच कडकडून भूक लागते, इतकी ही गवार चवीला छान लागते. आणि या भाजीसोबत खाण्यासाठी मी इथे बाजरीची भाकरी करून घेतलेली आहे. बाजरीच्या भाकरीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत अशा पद्धतीची मसाल्याची भाजी जास्त छान लागते चपातीपेक्षा. आता ज्यांना मसाल्याची भाजी चालत नाही त्यांच्यासाठी मी हिरव्या वाटणातील गवारीची पातळ भाजी बनवून दाखवणार आहे. खूप छान लागते. तर या भाजीसाठी पाव किलो गवार निवडून पाण्यामध्ये घालून ठेवलेली आहे. अर्धी वाटी खमंग असे भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत. भरपूर लसूण घेतला आहे, ओलं खोबरं आणि हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. कढईमध्ये तेल घालून घेतले. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये राई आणि जिरं घालायचं. बारीक कट केलेला कांदा घालून घ्यायचा आणि थोडासा हिंग घालायचा. अगदी थोडीशी हळदसुद्धा मी इथे घातलेली आहे. हळद हिरव्या वाटणातील भाज्यांसाठी नाही घातली तरी चालते. कांदा छान परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये गवार घालून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता गवार थोडीशी जाड आहे, मोठी आहे, त्यामुळे कांदा आणि तेलामध्ये अगोदर चांगली परतून घ्यायची आहे, म्हणजे ती नंतर लवकर व्यवस्थित शिजली जाते. चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे आणि चांगलं मिक्स करायचं. आता गॅस कमी करून यावर झाकण ठेवायचं आहे आणि 2 ते 3 मिनिटे वाफवून घ्यायची. गवार इथे व्यवस्थित वाफवली गेलेली आहे आणि आता यामध्ये वाटलेलं वाटण घालून घ्यायचं आहे. वाटण गवारीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, मात्र लगेच पाणी घालायचं नाही. यावर सुद्धा आपल्याला 2 ते 3 मिनिट झाकण ठेवायचं आहे, म्हणजे गवारीला छान तेल सुटतं आणि गवारसुद्धा वाटणामध्ये चांगली मुरली जाते आणि चव छान येते भाजीला. आता यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. मी साधंच पाणी घातलेलं आहे, गरम नाही. आता भाजीला एक उकळी येऊ द्यायची आणि उकळी फुटली की गॅस कमी करून यावर झाकण ठेवायचं आहे आणि गवार व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. गवार आपण अगोदरच दोनदा वाफवून घेतल्यामुळे शिजायला जास्त वेळ लागत नाही. आता गवार व्यवस्थित शिजली की नाही ते पाहायचं आहे आणि अशा हिरव्या वाटणातील भाजीमध्ये मी गवार थोडीशी शिजू देते, कच्ची ठेवत नाही. छान शिजून घ्यायची, म्हणजे त्याचा रस्सासुद्धा प्यायला खूप छान लागतो. इथे आपली गवारीची चमचमीत चविष्ट अशी भाजी तयार झालेली आहे. ही भाजी ज्वारी बाजरीच्या भाकरीसोबतच चपातीसोबतसुद्धा खूप मस्त लागते. दोन्ही प्रकारच्या गवारीच्या भाज्या आज मी तुम्हाला दाखवलेल्या आहे. तुम्हाला या दोन्ही भाज्यांपैकी कोणती भाजी जास्त आवडली कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हीसुद्धा बनवून बघा आणि आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you. Bye.